चर्चा सुरू केली की हा सगळा घातपात आहे, तर कसं पाहिलं जातं?
ते काय विमानात घडलं, कसं घडलं हे सुद्धा 9 तारखेनंतर मी स्पष्टपणे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सांगेल. जे काय आमच्यापर्यंत माहिती आली आहे, अजून काय माहिती आम्ही मागवत आहोत, कारण एखादी घटना घडल्यानंतर खरंच काय झालं हे लोकांसमोर येणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि पवार परिवार म्हणून सुद्धा नाहीतर एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून सुद्धा लोकांच्या मनामध्ये ही शंका असेल तर काही अनुत्तरित प्रश्न आहेत, ते प्रश्न आम्ही योग्य ती जी काही बॉडी असेल, समजा DGCA असेल, नाहीतर राज्य सरकार असेल, नाहीतर केंद्र सरकार असेल, नाहीतर ती कंपनी असेल VSR, या सर्व लोकांना योग्य पद्धतीने काही प्रश्न नाही तर मनामध्ये ज्या शंका आहेत त्या आम्ही विचारू आणि त्याच्यावर नक्कीच ते लोक उत्तर देतील अशी अपेक्षा आपण करू.
पवार कुटुंबामध्ये दुरावा निर्माण झाला होता, परंतु आपण बघितलं की अजितदादांच्या अकाली जाण्यानं संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आलेले आहे.
दादा दादा
कायमस्वरूपी हाच स्नेहभाव पवार कुटुंबामध्ये राहील आणि पुन्हा एकदा दोन्ही पक्ष एकत्र येतील.
पवार परिवाराबद्दल बोलायचं झालं तर काही प्रमाणात जेव्हा पक्ष वेगळे झाले होते तेव्हा कुठंतरी एक जाणीव झाली होती की कुठंतरी दुरावा परिवारामध्ये तिथं आलेला आहे. पण नंतरच्या काळामध्ये साहेबांकडनं सुद्धा असेल, सुप्रियाताईंकडनं असेल, अजितदादांकडनं असेल, काकींकडनं असेल, सुनीता काकींकडनं, कारण का हे सर्व राजकारणात आहेत. आणि मग आमच्यासारखे जे पुढची पिढी आहे याच्याकडनं सुद्धा प्रयत्न राजकीय दुराव्याला कमी व्हावा यासाठी तसे खूप प्रयत्न सुरुवातीला झाले नव्हते. पण परिवार म्हणजे परिवार हा एक राहायला पाहिजे, ही आपली महाराष्ट्राची संस्कृती, देशाची संस्कृती, याच्यासाठी परिवाराच्या दृष्टिकोनातून प्रयत्न एकत्रित येण्याचे झाले होते. जसं लग्नाला भेट देणं, सहभाग घेणं, आनंदात सहभाग घेणं, ह्या सगळ्या गोष्टी परिवाराकडनं तिथं झाल्या होत्या. राजकीय दृष्टिकोनातून काय घडलं, कसं घडलं हे 9 तारखेनंतर आपल्या सर्वांसमोर आम्ही नक्कीच त्या
मुंढवा जमीन प्रकरणामध्ये पार्थ पवार यांना क्लीन चिट मिळाली आहे.
दादा दादा दोन राष्ट्रवादी दोन दोन
आता राज्यसभेची जागा रिक्त झालेली आहे.
क्लीन चिट मिळालेली नाही.
आज ह्याच्यामध्ये बातम्या देखील आलेल्या आहेत आणि आता राज्यसभेची जागा रिक्त झालेली आहे.
क्लीन चिट नाही.
पार्थ पवार यांच्या जागेचा त्या ठिकाणी विचार सुरू आहे का?
की ती जागा कुठे हेच मला तिथं माहीत नाही आणि काय या
दादा
दादा 17 जानेवारी.
बाबतीत चर्चा चालू आहे हेही मला माहीत नाही. आणि गेले काही दिवस न मीडिया चॅनल आम्ही बघतोय न पेपर वाचतोय, त्यामुळे खरंच काय घडलंय हे आत्ता तरी माहीत नाही. पण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना कधीही बोलत असताना मोघम बोलून चालणार नाही. त्यामुळे 9 तारीख उद्या सगळे विषय समजून घेतो, मग स्पष्टपणे
दादा 17
दादा, पवार कुटुंब आणि राष्ट्रवादी एक नातं आहे आणि राष्ट्रवादी तुम्ही दादांची वेगळी असली तरीही राष्ट्रवादीचा अध्यक्ष पवार कुटुंबियाकडे राहायला पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतंय की राष्ट्रीय अध्यक्ष
राष्ट्रीय अध्यक्ष सुनेत्रा पवारच व्हावं अशी मागणी देखील 30
राहावं असं वाटतंय का?
आमदारांनी
ते तुम्ही समजून घ्या की उपमुख्यमंत्री पद सुद्धा आणि या त्या राष्ट्रवादीचे मुख्य पद जे देशाचे प्रमुख हे पवार परिवाराकडेच आणि सुनेत्रा काकींकडेच राहावं अशी आमची सुद्धा त्या ठिकाणी इच्छा आहे.
केली आहे.
फक्त या गोष्टी आम्हाला या दुःखद काळामध्ये बोलता येत नाही, एवढंच त्यातलं त्या ठिकाणी फरक. आणि लोकप्रतिनिधी हे आमदार असतात, आमदार लोकांच्या आशीर्वादाने मतातून त्या ठिकाणी निवडून येत असतात. त्यांनी ती इच्छा त्यांच्या पक्षामध्ये व्यक्त केली असेल तर 30 हा आकडा मेजॉरिटीचा आकडा आहे. आणि त्याच्याचबरोबर त्यांचे जे सर्व पदाधिकारी आहेत, जे मला कळालेलं आहे, ज्याच्यात विविध सेलचे अध्यक्ष असतील, त्यांनी सुद्धा सुनेत्रा काकींचंच नाव पुढं केलं असेल. त्यामुळे कुणी किती काय प्रयत्न केले तरी आमदारांचं म्हणणं, परिवाराचं म्हणणं, पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आणि लोकांचं, महाराष्ट्रात तमाम लोकांचं म्हणणं हे कुणीही डावलणार नाही. त्यामुळे आम्हाला सुद्धा वाटतंय की काकीच तिथं त्या पक्षातले प्रमुख राहतील.